राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DR आणि आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, मागील 2 दिवसापासून आपल्या राज्यामध्ये ढगाळ वातावरण निर्माण झालेले आहे. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना असा संभ्रम निर्माण झालेला आहे की पावसाची शक्यता आहे की काय. आणि बऱ्याच प्रसारमाध्यमातून सुद्धा 22 ते 24 तारखेपर्यंत पाऊस काही लोकांनी सांगितला होता, परंतु मी या संदेशद्वारे स्पष्ट करू इच्छितो की आपल्या राज्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील, परंतु पावसाची कुठेही शक्यता नाही. या वेळेला या महिन्यामध्ये पाऊस पडणार नाही, परंतु सकाळच्या वेळेला जराशी कोरडी धुई या धुईचं प्रमाण वाढणार आहे आणि आपल्याकडे 27-28 तारखेच्या नंतर परत एकदा निरभ्र आकाश आणि सूर्यप्रकाश आपल्याकडे राहणार आहे. तेव्हा ही काही थोडीशी अल्प प्रमाणामधली जी काही थंडी आहे, या थंडीचा प्रमाण हे उद्याच्या येणाऱ्या मागील संदेशमध्ये सांगितल्याप्रमाणे 17 फेब्रुवारीपर्यंत आपल्याकडे राहणार आहे, परंतु पावसाची कुठेही शक्यता नाही. हा संदेश मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. हा संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा आवर्जून पोहोचवा, जेणेकरून त्यांच्यामधला जो काही संभ्रम आहे तो दूर होईल व हवामानाचा व पावसाचा अचूक अंदाजा पाहण्यासाठी हे चॅनल karhale999 हे सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना आवर्जून शेअर करा. धन्यवाद.